नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामधून एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. देवेंद्र फडणवीसांनी सांगितले नवीन मुख्यमंत्र्याचे नाव. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर रोज नवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. शुक्रवारी देवेंद्र फडणवीस यांची टी व्ही नाईन मराठीचे व्यवस्थापकीय संपादक उमेश कुमावत यांनी मुलाखत घेतली होती. त्यात फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना शरद पवार यांच्या मनात काय सुरू आहे याचा अंदाज व्यक्त केला होता. महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करावा आणि तो आपला असावा यासाठी उद्धव ठाकरे तीन दिवस दिल्लीत तळ ठोकून होते. त्यांनी सोनिया गांधी यांच्यासोबतही चर्चा केली, पण बैठकीचे छायाचित्र काढण्यास परवानगी दिली नाही. दिल्लीत उद्धव ठाकरे यांच्या हातात काहीच लागले नाही. आता तर शरद पवार यांनी पण स्पष्ट केले आहे की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणार नाही. काँग्रेस नाना पटोले यांनी पण तीच री ओढली. उद्धव ठाकरे यांच्या मनात जे आहे ते घडून येताना दिसत नाही. शरद पवारांच्या डोक्यात कुणाला मुख्यमंत्री करायचे हे शिजत आहे. त्यांच्या डोक्यात जे तीन चार चेहरे आहेत त्यात उद्धव ठाकरे यांचा चेहरा नक्कीच नाही, असे फडणवीस म्हणाले आहे. म्हणून आता येत्या निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकत नाही, कारण शरद पवारांनाच त्यांना मुख्यमंत्री करायचं नाही, अशी टीका फडणवीस यांनी केली आहे. आपल्याला काय वाटतं, जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर नवीन मुख्यमंत्री कोण होईल आणि देवेंद्र फडणवीस जे म्हणाले ते खरं होईल का? आपलं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडी रोज बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.